नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या एपिसोडमध्ये अर्जुनने सायलीकडे दुर्लक्ष केल्यामुळे सगळेजण अर्जुनला ओरडत असतात. तेव्हा तो आपली चूक मान्य करतो आणि सायलीचं कौतुक करतो. तू <clears throat> सांगते की तू एवढी छान दिसते की हे माझ्या लक्षातच आलं नाही, म्हणून तो तिला सॉरी म्हणतो. आता त्यानंतर दोघे आपल्या रूममध्ये जाऊन रोमॅन्टिक क्षण घालवत असतात. सायली अर्जुनला तिने लिहिलेल्या चिठ्ठीबद्दल विचारते, तेव्हा तो तिला माहीत नाही असं सांगतो. मग सायली अर्जुनला त्यांच्या बाळानिमित्त होणाऱ्या चिठ्ठीबद्दल सर्व काही सविस्तर लिहिलेलं असतं आणि ती त्याला ते रंगून रंगून सांगत असते. अर्जुन यावेळी आपल्याला मुलगी हवी अशी इच्छा व्यक्त करतो. दोघे एकत्र छान वेळ घालवतात. तर इकडे दुसरीकडे प्रिया तुरुंगातून सुटलेली असते, त्यामुळे ती प्रचंड खुश झालेली असते. ती अश्विनला बोलते की मला कधी एकदा आपल्या घरी जाईन असं झालं आहे. मला आपल्या घरच्यांची आणि घरच्यांची खूप आठवण येते. घरचे जेवण मी खूप मिस करते. आपल्या बेडरूममधली गादी मी खूप मिस करत आहे. बाथरूममधल्या शॉवरखाली अंघोळ करायची आहे. मला लवकर घरी जायचं आहे. ती अशी स्वप्न पाहू लागतात. अश्विन तिला म्हणतो की आपल्याला आपल्या घरी जाता येणार नाही, ते लोक आपल्याशी नीट वागणारसुद्धा नाही. पण प्रिया ऐकतच नाही. तिला फक्त ऐशोआराम हवा असतो. तिला फक्त सुभेदारांच्या घरातच मिळणारा जो काही थाटामाट आहे तो बघायचा असतो आणि त्याला खूप हट्ट करते की आपण आपल्या घरी जाऊया, मला आपल्या माणसांमध्ये राहायचं आहे असंसुद्धा ती अश्विनला सांगते आणि अश्विन तिच्या ह्या बोलण्यामध्ये पूर्णपणे भुरळून जातो. तर इकडे दुसरीकडे ना महिपत साक्षीला भेटायला जातो, तेव्हा त्याचा पेटलेला चेहरा पाहून साक्षीला खूप शॉक येतो. ती म्हणते की मला आता कोणतीही वाईट बातमी ऐकायची सवय झाली आहे. तुम्ही बोला बाबा, तुम्हाला काय बोलायचं आहे. मला फाशी होणार आहे का, की आपण शोधलेला एकमेव वकील तोही मला सोडून गेला माझी केस. यावर महिपत सांगतो की असं काही घडलेलं नाही आहे, पण ती प्रिया कायदेशीररित्या सुटली आहे. हे ऐकून साक्षीला खूप मोठा धक्का बसतो. महिपत तिला बोलतो की यात खरं तर माझीच चुकी आहे. तिने मला एक दिवशी फोन करून <clears throat> सांगितलं होतं आणि मग मी लगेच तिच्यावरती हल्ला करायला गेलो. त्याचाच फायदा तिने घेतला आणि स्वतःवरती वार करून घेतले आणि कोर्टाने तिच्या <clears throat> जीवावर कुणीतरी धोका आहे तिच्या जीवाला अशी साक्ष तिने बोलून कोर्टात दाखवली आणि तिला कोर्टाने जामीन दिलेला आहे.
तर इकडे सुभेदारांच्या घरी सायली गरम गरम भजी करते. सायली अस्मिताला मात्र तिच्या गरोदरपणामुळे एकच भजी खायला देते. अचानक जोरदार वारे व्हायला सुरुवात होते, कारण प्रिया सुभेदारांच्या घरापाशी पोचलेली असते. त्यामुळे सुभेदारांच्या घरावर पुन्हा एकदा नवीन वादळ येणार ह्याची चाहूल लागलेली असते. सायली दारं खिडक्या बंद करायला जाते, तितक्यात प्रिया आणि अश्विन दारापाशी येऊन थांबतात. त्यांना पाहून घरात सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. आता सायली प्रियाला घरात घेईल की घराबाहेर काढेल हे बघण्यासाठी तुम्हाला पुढील एपिसोड बघावं लागेल आणि त्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you.